आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
जिल्हा परिषद माडग्याळ शाळेत शाळा पूर्व तयारी मेळावा उत्साहात साजरा. आज रोजी चालू शैक्षणिक वर्षामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा माडग्याळ, तालुका जत येथे शाळा पूर्व तयारी टप्पा 2 अंतर्गत विविध उपक्रमाने इयत्ता पहिली दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी इयत्ता पहिलीच्या दाखलपात्र विद्यार्थ्यांचे पालक, माता उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दशरथ सावंत, पोलीस पाटील सिद्धांना ऐवळे, किशोर कांबळे, बसू नाटेकर, सोसायटी संचालक नागेश ऐवळे, तुकाराम नाटेकर, अशोक माळी, अशोक लोहार, सुरेश नाटेकर, महिला पालक आरती बुध्याळ मॅडम, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, पालक उपस्थित होते. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांचे वजन, उंची घेण्यात आली. यानंतर विद्यार्थ्यांसाठी मनोरंजक खेळ घेण्यात आले. विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. अशा प्रकारे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत शाळा पूर्वतयारी मेळावा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन श्री मृगेंद्र पाटील सर, वर्गशिक्षक मल्हारी निकम यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष काटे यांनी केले. या कार्यक्रमाचे आभार मुख्याध्यापक सुवर्णा माळी मॅडम यांनी मानले. अशा प्रकारे शाळा पूर्वतयारी मेळावा उत्साहात साजरा झाला. सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.